आज आम्ही ठामपणे आनंदवादे वगैरे मंडळीनं इथं जी परिषद घेतली याचा व्याप वाढवणार आम्ही आणि आम्ही ठामपणे या सगळ्या तुमच्या इतिहासाची जे चाललेला खेळ चालला आहे तो आम्ही लोकांच्या पर्यंत उघडा करू बहुजन समाजामध्ये बुद्ध घेऊन जाऊ आम्ही बहुजन समाजामध्ये बहुजन समाजामध्ये आम्ही बुद्धाला नेऊ कारण बुद्ध हा बहुजन समाजाचा होता लोकशाही स्त्रीवादी वगैरे होता पण बुद्धाला पण आम्ही घेऊन जाऊ आमच्याकडे भरपूर इतिहास आहे आमच्याकडे एवढा नीतिमान इतिहास आहे त्या नीतिमान इतिहासावरती आम्ही पुढं घेऊन जाऊ तुमच्या हातातून गीता रामायण महाभारत सगळं छिनून घेऊ कराडमध्ये काल बाबासाहेब आंबेडकरांनी कराडमध्ये जे मानपत्र दिलं त्याचा कायक्रम इथल्या एस यशेशवाल्याने घेतलेला होता मूळ माझा प्रश्न आहे की तुमचा आणि बाबासाहेबाचा संबंध काय या प्रश्नाचं तुम्ही उत्तर दिलं पाहिजे बाबासाहेबाने लिहिलेली घटना तुम्हाला मान्य नाही तुम्हाला मनुस्मृती आणायची <सथाने> कुठल्या अर्थाने बाबासाहेब तुमचा आहे तुमच्या मठामध्ये महाराने लिहिलेली घटना आम्ही मानायची का असा तुमचा अंतर्गत प्रचार आहे तुम्ही कशाच्या अर्थाने आर एस एस वाले म्हणून त्या हेडगेवाराच्या बरोबर बाबासाहेबाला ठेवतात परत अशा प्रकारचे कार्यक्रम घेतात नेमकं तुम्हाला काय म्हणायचं या देशाला ते सांगा आम्ही आमचे काय बाडगे गेले तिकडे नाही त्याच्यात काय आता हे आंबेडकरांचा इथं काय संबंध आहे त्यांचा काय संबंध आहे हेडगेवाराच्या बरोबर बाबासाहेबाची फोटो घालावाय संबंध आहे काय संबंध आहे ना जमीन आसमानाचा अंतर आहे एक समतावादी आहे एक विषमतावादी विचार आहे कार्यक्रम घेण्याचं महत्वाचं म्हणजे भाग्य लाभलं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे दोन जानेवारी एकोणीसशे चाळीस रोजी या कराडशच्या म्युन्सिपालिटीमध्ये येऊन त्यांचा मान सन्मान झाला होता परंतु गेले दहावीपासून बाबासाहेबांचे चित्रीकरण गोळा करणे त्यानंतर बाबासाहेबांची छोटी मोठी पुस्तकं वाचणे त्या अनुषंगानं आत्तापर्यंत मार्गदर्शक माझे भारत साहेब असतील आणि महाराष्ट्रातले जे चळवळी लोक आहेत ते माझे मार्गदर्शक आहेत त्या अनुषंगानं जे कालचं जे काही गोष्टी झालेल्या आहेत त्यामुळं मी गेले कित्येक वर्ष पूर्णपणे बाबासाहेबांच्या चित्रीकरणाबाबतीत एक कराड शहरामध्ये नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक प्रदर्शनच काम करत असतो की बाबासाहेबांचा इतिहास विद्यार्थ्यांना कळावा लोकांना कळावा त्या अनुषंगानं जवळजवळ कराड शहरातले वीस पंचवीस हजार विद्यार्थी ते प्रदर्शन पाहून गेलेले आहेत परंतु मी ज्याला चित्रीकरण तपासत असताना मला ही कुठेही त्या ठिकाणी मला ही गोष्ट कालची पेपरची आढळून आली नाही त्या अनुषंगाने पार्थ पोळके साहेबांशी मी बोलल्यानंतर त्यानंतर समता परिषदचं मी नियोजन केलेलं आहे कालचे जे संयोजक आमचे सहकारी मित्र असतील त्यांच्याशी सुद्धा मी काल चर्चा केली की सदरचे पुरावे आपण तुम्ही आम्हाला दाखवा आणि तुम्ही तो कार्यक्रम घ्या आम्ही तुमचा कार्यक्रम येऊ शकतोय परंतु वैचारिक बैठकीनं आपण बसू आणि चर्चा करू त्यांनीसुद्धा मला कालच्या कार्यक्रमाला निमंत्रण दिलं होतं पण मी त्यांना आवर्जून विनंती केली की पहिल्यांदा आपण बसू तुमचे कागदपत्र दाखवा माझे मी कागदपत्र दाखवून त्यावरती आपण चर्चा करू उगीच आज बौद्ध बांधवांचा आंबेडकर यांचा जो दिखून दाखवून जो चाललेला जो कार्यक्रम त्याला शंभर टक्के आमचा विरोध असणार आहे आज कराड शहरामध्ये दोन नदीनं जोडणारं शहर आहे दोन मुनारांचं शहर आहे दोन मंत्र्यांचं शहर आहे आणि या ठिकाणी समता प्रस्थापित करण्यासाठी गेले वीस वर्ष मी या कराड शहरामध्ये समतावादी म्हणून काम करतो आणि आज समता सामाजिक संस्थेला वीस वर्ष येणाऱ्या पंचवीस एप्रिलला होणार आहे त्यामुळं इथून पुढं कराड शहरामधला माझा सर्व जाती धर्मातला जो बांधव आहे तो एकत्र कसा राहील यासाठी मी शंभर टक्के या करार शहरामध्ये प्रयत्न करा एवढंच या ठिकाणी सांगतो